नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel Balaji न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यामध्ये कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी इथं महिलेवर चाकूचा धाक दाखवून बलात्कार करणाऱ्या नराधमाला भर चौकात डांबून महिलांनी दिला चोप. सांगलीच्या सुंदरनगर वेश्यावस्तीत पार पडला देह विक्री करणाऱ्या मुलीचा शासकीय नोकरदाराबरोबर लग्न सोहळा. पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी साजरी करण्यास द्यावी यासाठी येणाऱ्या सर्व निवडणुकांवर शिराळ्यातील ग्रामस्थांनी टाकला बहिष्कार. सांगलीतील कुंभार समाज गेल्या तीन पिढ्यांपासून बनवत आहे मातीपासून दिवाळीसाठी आकर्षक पणत्या. पहा बालाजी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. आणि मिरज पोट निवडणुकीतील नगरसेविका नाझिया नायकवडी यांनी जात वैधता प्रमाणपत्र अद्यापही दाखल न केल्यानं त्यांचं नगरसेवकपद रद्द करण्याची साजिद अली पठाण यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी.